मी अशोक मोटे, फोर कॉर्नर डेव्हलपर्स या संस्थेचा संचालक. मी आपणा सर्वांना विनंती करीत आहे, आग्रहाचं निमंत्रण करीत आहे. माझ्या फोर कॉर्नर डेव्हलपर्स या संस्थेला आज जवळजवळ दोन वर्षे पूर्ण झालेले आहेत. हा ऑफिशियल वर्धापन दिन माझा नऊ एप्रिल एकूण दोन हजार पंचवीसला आम्ही ऑफिशियल साजरा केला, परंतु एक सर्व गुंतवणूकदार, इन्व्हेस्टर्स आणि सर्व माझ्यासोबत जे काम करणारे आहेत त्या सहकाऱ्यांच्या आग्रहास्तव आम्ही एक अ, छानसा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तो कार्यक्रम नेरूळ येथे तेरणा कॉलेज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी पनवेल विधानसभा मतदारसंघाचे तरुण तडफदार आमदार, आमचे प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब हेही उपस्थित राहणार आहेत. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब देशमुख यांनीही येण्याचं कबूल केलेलं आहे. त्याचबरोबर माजी आमदार रामहरी रुपनर यांनी यायचं कबूल केलेलं आहे. पनवेल महानगरपालिकेचे सभागृह नेते परेशदादा ठाकूर, प्रीतमदादा म्हात्रे या सर्वांनी या कार्यक्रमाला येण्याचं मान्य केलेलं आहे, कबूल केलेलं आहे आणि ते येणार आहेत. त्याचबरोबर या देशामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे अधिकारी वर्ग या सर्वांनी मी आम्ही निमंत्रित केलेलं आहे. काही जे अधिकारी चांगलं काम केलेलं आहे, जे मिलिटरीमध्ये आहेत, सैन्यामध्ये आहेत किंवा वेगवेगळ्या शासकीय सेवांमध्ये चांगलं काम करतात, अशा मान्यवरांचा आम्ही सत्काराचं आयोजन केलेलं आहे. त्यांनी सुद्धा ते सर्वजण येणार आहेत. ज्या लोकांनी गेल्या दोन वर्षापासून माझ्यावरती विश्वास ठेवून इथल्या अ, काही लोकांनी जागा घेतलेल्या आहेत, जे लोक जागा सेल करण्यासाठी, विकण्यासाठी आम्हाला मदत करतात, अशा सर्व लोकांनी इथं येणार आहेत. त्या सर्वांबरोबर एक आनंदाचा उत्साह साजरा आम्ही करणार आहोत. तरी आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार यावावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी माझ्याकडून, माझ्या फोर कॉर्नर डेव्हलपर्स परिवाराकडून विनंती करतो. धन्यवाद. तसेच हा कार्यक्रम रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नेरूळ येथे तेरणा कॉलेजच्या सभागृहामध्ये आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमामध्ये वेगवेगळे मनोरंजनाचे कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेले आहेत, कारण का आपण हा सर्वांनी मिळून आनंद उत्साह साजरा करायचा आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो आहे की आपण सर्वांनी अगत्य येण्याची कृपा करावी. धन्यवाद.